आमचा इथला महापौर, सभापती, प्रभाग समिती सभापती, जिल्हा परिषद सभापती, आमचे चेअरमन, आमचे संचालक, आमचे नगरसेवक, आमचे सरपंच हे आमचे केंद्रीय नेते आहेत आणि हे रोज जाऊन लोकांमध्ये काम करतात. कार्यकर्ता आमचा नेता आहे.
palgharloksabha निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी वसई पालघर परिसरात केंद्रीय नेत्यांच्या प्रचारसभा आयोजित करण्यात आल्या आहेत. केंद्रीय नेत्यांच्या सभांमुळे बहुजन विकास आघाडीला काही फरक पडेल का, असा प्रश्न विचारल्यावर बहुजन विकास आघाडीचे palgharloksabha उमेदवार राजेश पाटील यांनी जोरदार प्रहार केला. केंद्रीय नेते सभा घेतील आणि निघून जातील, येथील विविध विकास कामे मात्र बहुजन विकास आघाडीच करणार आहे आणि करीत आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या विकासात्मक कार्यपद्धतीवर येथील नागरिकांचा विश्वास आहे. त्यामुळे आमची मते आम्हाला हक्काने मिळणारच आहेत. आमचा तळागाळातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व कार्यकर्ता हाच केंद्रीय नेता आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या मतांच्या बाबतीत काहीही फरक पडणार नाही, असे बविआ उमेदवार राजेश पाटील यांनी माझा भूमिपुत्रशी बोलताना सांगितले. पाहूया.
लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर, राजूनाना आणि आमच्या वरिष्ठ सगळे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज या palgharloksabha मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचार सुरू असताना आपला हा शहरी, नागरी, सागरी, डोंगरी असा हा सगळा परिसर आहे आणि याच्यामध्ये विविध प्रकारच्या समस्या आहेत आणि त्याप्रमाणे गेली साडेचार वर्ष मी आमदार म्हणून काम करत असताना आणि गेली सत्तावीस वर्ष या पालघर जिल्ह्यामध्ये मी प्रशासकीय सेवेमध्ये काम करतोय. पंचायत समिती सभापती होतो, जिल्हा परिषद सदस्य होतो, जिल्हा बँकेवर डायरेक्टर आहे. त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी जंगल कामगार सोसायटी आहेत, त्यांचं मी फेडरेशनचं चेअरमन आहे. त्याच्यामुळे माझा वैयक्तिक संबंध हा पालघरच्या तळागाळातील अगदी शेवटच्या गावाच्या लोकांपर्यंत आहे. आणि आज शहरी भाग आहे, या शहरी भागामध्ये आमचं नेटवर्क चांगलं आहे. आमचे महानगरपालिकेचे एकशे आठ नगरसेवक आमचे आहेत, जिल्हा परिषद सभापती आमचे आहेत, जिल्हा बँकेचे संच डायरेक्टर संचालक आमचे आहेत तालुक्याच्या तालुक्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी घरोघरी आमचे कार्यकर्ते फळी मोठे असल्यामुळे घरोघरी जाऊन प्रचार करतात. माझ्या वैयक्तिक गेट भेटीगाठी घेऊन लोकांना भेटणं आणि लोकांचं एक चांगलं समर्थन बोलवतं मिळते. लोक मला स्वतःहून बोलवतात आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी भेटीगाठी घेऊन एक चांगलं वातावरण ह्या पालघर जिल्ह्यातील जनतेमध्ये, मतदारांमध्ये माझ्याविषयी आहे. आणि बहुजन विकास आघाडी हा विकास घेऊन चालणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे पालघर जिल्ह्यातील लोकांना सुद्धा वसईसारखा विकास हवा आहे. त्याच्यामुळे लोक हे खूप उत्साही आहेत.
महायुतीच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्र्यांच्या सभा वसई विरार परिसरात आयोजित कर करण्यात आल्या आहेत.
आमचा इथला महापौर, सभापती, प्रभाग समिती सभापती, जिल्हा परिषद सभापती, आमचे चेअरमन, आमचे संचालक, आमचे नगरसेवक, आमचे सरपंच हे आमचे केंद्रीय नेते आहेत आणि हे रोज जाऊन लोकांमध्ये काम करतात. कार्यकर्ता आमचा नेता आहे आणि त्याच्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन हे आम्ही इथे सातत्याने पालघर जिल्ह्यामध्ये काम करतोय. त्याच्यामुळे केंद्रीय नेतृत्व महाआघाडीचं कोणी आलं तर त्याच्यामुळे मतदारांना काही फरक पडणार नाही, कारण त्यांना माहिती आहे एक दिवस गोष्टी करून जातील, उद्यापासून आपल्याला जे काम करायचं आहे ते इथले स्थानिक बहुजन विकास आघाडीचे आमचे नेते पदाधिकारी आहेत त्यांच्यामार्फतच इथे केलं जाते. आणि आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आहेत, क्षितिज ठाकूर आहेत, राजू नाना आहेत, असे आमचे सगळे वरिष्ठ नेते इथे ठाण मांडून बसतात. कोविड काळामध्ये इथे जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून आणि अनेक स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून अप्पांच्या नेतृत्वाखाली इथे करोडो लोकांना आम्ही त्यावेळेला अन्नदान केलेलं आहे. लोकांना तिथे कोविडचं लस पुरवलेली आहे. त्याचप्रमाणे जो काही स्थलांतरित त्यावेळेला लोक झाले त्यांना जाण्याची व्यवस्था केली, ट्रेन उपलब्ध करून दिल्या, गाड्या उपलब्ध करून दिल्या. हे लोक विसरू शकत नाही. त्यावेळेला इथे कोण नव्हते, आता येऊन मोठ्या मोठ्या गोष्टी करणार आणि इथे हे करणार, गोष्टी करून जाणार. हे लोकांना कळले आता केंद्रीय नेतृत्व कोणी आलं, दिल्लीवरून येऊ नाही तर कुठून येऊ, इथल्या वसईकर जनतेला काही त्याचा हे फरक पडणार नाही. वसईची जनता ही उत्तर भारतीय जनता, मुसलमान समाज, कॅथलिक समाज आणि सर्व समाज हे बहुजन विकास आघाडीच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे किती कोणी आलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही.